मी तरी निदान असा विचार करते नेहमीच की माझ्या आजूबाजूला माझ्यापेक्षा जास्त चांगलं लिहिणारे अनेक लोक आहेत, माझ्यापेक्षा जास्त चांगलं काम करणारे अनेक लोक आहेत, पण मला जर ही संधी मिळते आहे तर मी ती घेतली पाहिजे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमी गाजवण्यासाठी एक नवकोरं महाबालनाट्य आपल्या भेटीला येत आहे, ज्याचं नाव आहे आज्जीबाई जोरात. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री आणि लेखिका mugdha godbole. हाय, कशात?
हाय. सध्या तर फारच आनंदात. <laughs> नाटकाची तालीम सुरू आहे, म्हणजे अजून काय पाहिजे आपल्याला.
पण ताई, मला विचारायला आवडेल पहिलाच प्रश्न की तुम्ही इतकं उत्तम लिहिता, एक लेखिका म्हणून ज्यावेळेस ही भूमिका तुमच्या समोर आली तेव्हा असं वाटलं का हे आपल्याला का नाही सुचलं?
अगं प्रश्नच नाही, म्हणजे मी थक्क झाले. म्हणजे माझी मुलगी 17-18 वर्षाची आहे, तर मला हे नाटक वाचल्यानंतर असं वाटलं की हेच सगळं माझ्या घरात सुरू असतं, हेच सगळं अनेकदा माझ्या मनात येतं, पण क्षितिजने ते ज्या पद्धतीने लिहिलंय ते इतकं थक्क करणार आहे ना की म्हणजे मला का नाही सुचलं, नाही मला हे नसतंच सुचू शकलं. हे इतकं हुशारीने लिहिलेलं नाटक आहे की त्याला क्षितिजसारखा लेखकच पाहिजे.
क्या बात आहे. पण कधी लेखिका म्हणून ती एक अभिनेत्रीमधली लेखिका एक जागी होते का, ज्यावेळेस स्क्रिप्ट वाचलं जातं किंवा तुम्ही सगळेजण रिडिंगला बसता तेव्हा असं कधी की नाही नाही हे थोडं असं असेल तर अजून छान वाटेल किंवा असं काही सांगितलं जातं?
हो, कधीतरी काहीतरी मनात येतं ते मी बोलते, पण तसे आम्ही सगळेच बोलतो आणि तो तितपत ओपन आहे की तो सगळ्यांच्या सूचना ऐकून घेतो, सगळ्यांची मतं ऐकून घेतो, त्याविषयी त्याला बरं त्यातल्या अनेक सूचना तो मान्यही करतो. अनेकदा काही काही बाबतीत नको आपण आहे तसं ठेवूया असंही म्हणतो. त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की सगळे एकमेकांच्या भूमिकांविषयी किंवा एकमेकांच्या कामाविषयी त्याच्याशी तितकं ओपनली बोलू शकतात आणि तो तेवढं ते ओपनली घेऊ शकतो.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या नाटकामधून मला असं वाटतं ना की आजी आणि नातवंडांचं एक वेगळं नातं उलगडलेलं पाहायला मिळणार आहे. मला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं आणि तुमच्या आजीचं नातं कसं होतं?
मला असं वाटतं माझ्यावर म्हणजे माझ्या गोडबोले आजीचा जेवढा इन्फ्लुअन्स आहे, जेवढा प्रभाव आहे, तेवढा खूप कमी लोकांचा आहे. आणि हे मी मध्ये कधीतरी एकदा कुठल्या तरी मुलाखतीमध्ये तिच्याविषयी लिहिलंही होतं. माझी म्हणजे आजी ही फारशी शिकलेली नव्हती, म्हणजे त्या काळाच्या दृष्टीने तशी ती काहीतरी 10वीपर्यंत वगैरे शिकलेली होती. माझ्या आजीला 6 मुलं होती, त्यामुळे ती तशी आयुष्यभर मुलांमध्येच होती, बिझी होती. पण तिच्या इतकी पॉझिटिव्ह व्यक्ती मी बघितली नाही. ती अत्यंत पॉझिटिव्ह होती. आणि गमतीची गोष्ट म्हणजे ती स्वतः कमी शिकलेली असल्यामुळे कदाचित तिला खूप शिक्षणाविषयी तिला फार आदर होता. आणि तिची तिन्ही मुलं IITमधनं म्हणजे इंजिनियर झाली आणि तिन्ही मुली डॉक्टर्स झाल्या. म्हणजे तिला ते फार असायचं की मुलांनी शिकलं पाहिजे. पण पॉझिटिव्हिटी किंवा आलेल्या प्रसंगातनं, आणि तिने खूप आयुष्यात तसे वाईट प्रसंगही बघितले, पण तिच्याकडे बघून माझ्या तेव्हाही असं लक्षात यायचं किंवा अजूनही मला वाटायचं की लोकांसमोर जाताना ती हसत असायची कायम. मागे काय झालंय हे कधीही लोकांना तिच्या चेहऱ्यावरनं दिसायचं नाही ना. आत्ताच्या काळाप्रमाणे तिला काही ते आपलं दुःख लपवायला कष्ट व्हायचे वगैरे, ती तिचं ठरलेलं असायचं की आपण आयुष्यात आनंदी राहायचं आणि तशी ती राहायची. म्हणजे मी माझ्या आजीकडनं शिकलेली ही महत्वाची गोष्ट आहे.
किती छान गोष्ट आहे ही. पण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ना प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्लॅन्स असतात आणि तेव्हाची म्हणजे तुमच्या काळातली उन्हाळ्याची सुट्टी आणि आताच्या लहान मुलांची खूप म्हणजे मला वाटतं जमीन आसमानाचा फरक असेल. कशी असायची तेव्हाची उन्हाळ्याची सुट्टी किंवा तुम्ही काय काय करायचा तेव्हाचे काय काय प्लॅन्स असायचे?
आमचं कुटुंब मोठं होतं, त्याच्यामुळे आमच्या घरी खूप लोक, म्हणजे माझी सगळी भावंडं, आम्ही 14-15 सख्खी चुलत भावंड होतो, त्यामुळे ती सगळी जमायची आणि गच्चीवर रोज रात्री गाद्या घालून झोपणं वगैरे हे असं, म्हणजे दिवाळीला सगळ्यांनी एकत्र येणं, उन्हाळ्याच्या सुट्टीत एकत्र येणं. आमरस तर म्हणजे किती डझन आंब्यांचा, किती आंबे खाल्लेस तू, 5, हा काय आकडा आहे, मी 9 खाल्ले वगैरे, अशा आम्ही चर्चा करायचो. आणि म्हणजे हे असेच आम्ही लहानपणापासून वाढलो. आणि मला खरंच वाईट वाटतं, म्हणजे हल्ली आता माझी मुलगी एकटीच आहे, म्हणजे सिंगल चाइल्ड आहे. सॉरी ग, मी सारखा त्याला धक्का लावते.
नाही, नाही, नो प्रॉब्लेम. <chuckles>
माझी मुलगी सिंगल चाइल्ड आहे, ती सुद्धा तिच्या भावंडांकडे जाते, पण हल्ली घरटी सगळीकडे एक एकटीच मुलं असतात, त्याच्यामुळे कष्ट करावे लागतात त्यांना एकत्र आणण्यासाठी, त्यांच्या वेळा जमवण्यासाठी आणि त्यांचे एकत्र दिवस आपण कसे मॅनेज करूया, मग ते सगळ्यांना मिळून कुठेतरी सुट्टीला आपण पाठवूया वगैरे वगैरे. पूर्वी हे सगळं खूप जास्त सहजपणे होत होतं असं मला वाटतं.
आणि मला वाटतं ना ती पूर्वीची जी एकत्र जमून मजा करण्याचं जे एक होतं ना, ते मला वाटतं आता ना कुठेतरी थोडंसं हरवतंय. कारण का आता एकत्र भेटल्यावर पण सगळेजण फोन्समध्ये असतात किंवा काहीतरी फोटो काढून ते पोस्ट करण्याची आधी घाई असते. तेव्हा ह्या गोष्टी नव्हत्या, त्याच्यामुळे वेगळी गंमत असायची खूप.
प्रश्नच नाही. आम्ही त्या मानाने खरंच नशीबवान होतो, कारण आम्ही लहानपणापासून एकतर वाचलो खूप, चांदोबा,
चंपक ठकठक.
हो, चिंटू, फास्टर फेणे हे खूप वाचलं. आताची मुलं वाचत नाही तसं नाहीत, पण बऱ्यापैकी इंग्लिश वाचतात. म्हणजे ते काय ते डॉक्टर सुअस आणि हे आणि ते वगैरे वगैरे.
हो, किंवा आता ई-बुक्स पण आले आहेत.
हो, म्हणजे ते कसं आहे की ती सायकोलॉजी वेगळी आहे ना शेवटी, त्या भागातल्या लोकांचे प्रश्न वेगळे आहेत, ते त्यांच्या लिखाणामध्ये येतात. ह्या मुलांना आपल्याकडचं काही वाचायची सवयच राहिली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचं नाटक त्यांनी का बघावं की आता आपले सगळ्यांचे डोळे इतके चकचकीत काहीतरी बघून मोठे झालेत ना की आपण, आणि ही मुलं तर जन्माला आल्यापासून OTT प्लॅटफॉर्म्सवर असंच सगळं बघत असतात. मग त्यांना नाटक जर आपण बघायला आणलं तर असं नाही वाटतं का मग की हे सगळं काहीतरी जुन्या पद्धतीचं आहे, हे आत्ताच्या काळातलं आहे आणि म्हणून तुम्ही हे बघा, कदाचित ह्यातून तुमची आवड निर्माण होईल की आपण ह्याच्यानंतर अजून एक नाटक बघूया.
क्या बात आहे. म्हणजे एक अभिनेत्री म्हणून आणि एक लेखिका म्हणून ह्या दोन गोष्टी एकाच वेळेला सांभाळणं आणि वेगवेगळ्या माध्यमांसाठी किंवा वेगवेगळ्या तुम्ही मालिकांसाठी काम करता, तुम्ही अभिनयही करता, तुम्ही लिहिता सुद्धा, हे सगळं पटापट इतकं स्विच ऑन स्विच ऑफ करणं किती चॅलेंजिंग आहे तुमच्यासाठी, किंवा मॅनेज कसं करता तुम्ही?
चॅलेंजिंग असतं ते आणि त्याला टाईम मॅनेजमेंट खूप चांगली करावी लागते, पण दुसऱ्या बाजूनी त्याला खूप लोकांचं सहकार्यही लागतं, त्याशिवाय ते होणं शक्य नव्हतं. म्हणजे घरच्यांचं तर लागतंच, त्याविषयी काही शंकाच नाही आणि आपण खूप बाबतीत त्यांना गृहीत धरत असतो, त्यांना thank you या निमित्ताने. पण माझे निर्माते दिग्दर्शकही मला खूप सहकार्य करतात. म्हणजे आता मी अनेकदा क्षितिजला कडनं सुद्धा म्हणजे वेळ मागून घेते की क्षितिज मला उद्या जाऊन 2 सीन्स करून यावे लागणार आहेत, तर मी सकाळी शूट करून येऊ का, किंवा आता आज दिवसभर आम्ही तालीम करतो सकाळी 10 ते रात्री 9 आणि त्याच्यानंतर मी मढला जाऊन कारण गुन्ह्याला माफी नाहीचे 2 सीन शूट करणार आहे, कारण मनवा नाईकनी ही सगळी परिस्थिती बघून आज दुपारी 2 ते रात्री 2ची शिफ्ट लावली. तर असंही करतात. पण मला असं वाटतं की आपली जर थोडी कष्टांची तयारी असेल आणि ॲडजस्टमेंट्सची तयारी असेल तर गोष्टी होतात. आपली तयारीच नसेल आणि आपल्याला असं वाटत असेल की एवढे कष्ट आपण नको करायला, मला करायचेच नाहीयेत, तर मग वेगळी गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की हे तालमीचे 2 महिने आपण करणार आहोत ही ॲडजस्टमेंट, पण त्याच्यानंतर एकदा प्रयोग सुरू झाले की मग होणार आहे सगळं व्यवस्थित, ते जिक्सॉ पझल लागणार आहे त्याचं त्याचं नीट. मग करूया 2 महिने जरा थोडेसे कष्ट, पण त्यातून आनंदही तेवढा मिळणार आहे ना.
हो. आणि मला वाटतं त्या वेगवेगळ्या कामांची एक प्रत्येकाची एक वेगळी खासियत आहे, त्याच्यामुळे त्यातूनही तुम्हाला प्रत्येक वेळेला काहीतरी एक नवीन शिकायला मिळत असेल.
आणि हे बघ कसं आहे ना, म्हणजे मी तरी निदान असा विचार करते नेहमीच की माझ्या आजूबाजूला माझ्यापेक्षा जास्त चांगलं लिहिणारे अनेक लोक आहेत, माझ्यापेक्षा जास्त चांगलं काम करणारे अनेक लोक आहेत, पण मला जर ही संधी मिळते आहे तर मी ती घेतली पाहिजे.
बरोबर.
त्याला नकार देणं हे आपण हा अवमान आहे असं मला वाटतं, की लोक विचारतायत आपल्याला, कदाचित उद्या नाही विचारणार, आज विचारतायत तर आपण करूया. आणि जमतंय ना, असं असेल की बाबा कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने जमतच नाहीये तर वेगळी गोष्ट आहे, पण जमतंय आपल्याला सुदैवानी, I should be grateful for it, तर मग करूया.
आत्तापर्यंत म्हणजे ह्याच नोटवर मला आवडेल विचारायला की अशी आत्तापर्यंत असं काही एखादं काम जे तुमच्यासमोर आलं आणि तुम्ही तेव्हा काही कारणामुळे त्याला नाही म्हणालात, पण नंतर तुम्हाला असं वाटलं की मी नाही म्हणायला नको होतं, असं आहे काही?
होतं असं, निश्चित होतं. पण मी म्हटलं तसं की शेवटी दिवसात 24च तास आहेत, एक आपलं घरही आहे, <laughs> त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करून किती काम आपण करू शकतो.
हो. <chuckles>
आणि मी करते तशी, मी मल्टिपल कामं बऱ्यापैकी एका वेळी करत असते, त्यामुळे त्याची एक लिमिट संपली, मला असं वाटायला लागलं की आता ह्याच्यानंतर आपण अजून एक कमिटमेंट नाही घेऊ शकणार आहोत, आपल्याला थोडा वेळ काढावा लागणार आहे, की मग मी त्या कामाला नाही म्हणून म्हणते. पण ह्या नाटकाच्या बाबतीत तसं झालं नाही याचा मला आनंद आहे. <laughs>
नाटकाविषयी मी मुद्दाम फारसं काही विचारत नाही, कारण मला असं वाटतं ना, ते बघून त्याचा एक आनंद घेण्यात ती वेगळी एक मजा आहे. पण एक साधारण एक छोटंसं काय सांगायला आवडेल की ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्हाला कळलं की एक असं असं नाटक येतंय किंवा एक पहिलं ब्रीफ तुम्हाला दिलं गेलं, त्यावेळेस एक काय साधारण मनात पहिला विचार काय आला होता?
एकतर मी ह्या सगळ्या टीममध्ये सगळ्यात शेवटी आली आहे, त्याच्यामुळे मी जेव्हा इन झाले तेव्हा मला कास्ट कळली. जिगीषा अष्टविनायक बरोबर मी हॅमलेट केले याच्या आधी, चंदू कुलकर्णींबरोबर मी पहिलं नाटक, माझं व्यावसायिक नाटक 2002 साली सेलिब्रेशन नावाचं, ते मी पहिलं त्यांच्याबरोबर केलं होतं. त्यामुळे ह्या सगळ्यांबरोबरचा माझा रॅपो अनेक वर्षांचा आहे. मग ही सगळी नावं ऐकल्यावर नाही म्हणण्याचा एक तर प्रश्न नव्हता. आणि ह्या पलीकडे क्षितिजनी जेव्हा मला काय नाटक आहे हे सांगितलं तेव्हा मला असं वाटलं की ह्याचा भाग न होणं हा वेडेपणा ठरेल. <laughs> कारण आपण असं नेहमीच म्हणतो की अजूनही आपली रंगभूमी एका विशिष्ट चौकटीत अडकली आहे वगैरे वगैरे. मी ह्या कशालाही कमी लेखत नाही. मी स्वतः नाटक म्हटलं की कुठलंही असलं तरी मी करते, कारण ते करायला आवडतं. पण हे असंही नाटक आपण करू शकतो जे आत्ताच्या काळाप्रमाणे आहे किंवा थोडंसं आत्ताच्या नाटकांना पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्याचा एक भाग व्हायला मला निश्चित आवडेल. छोटा मोठा हा मुद्दा नाहीये, त्याचा भाग व्हायचा आहे.
नाटकाच्या निमित्ताने असं कधी घडलंय का की एखादी खास आपली एक आठवण असते ना, किंवा काहीतरी एक मजेशीर किस्सा घडून जातो की जो आपल्या कायमचा लक्षात राहतो, तर असं काही प्रेक्षकगृहामधून नाटक चालू असताना काही एखादी दाद आली त्यावेळेस, किंवा नंतर येऊन कोणीतरी काहीतरी सांगितलं किंवा काहीतरी एखादा किस्सा घडला, अशी एखादी आठवण आहे?
हो, काल खरं खरं सांगचा प्रयोग होता आणि स्टेजवरती गॅप होती छोटीशी आणि माझा आणि आनंद इंगळेचा सीन सुरू होता आणि मी अशी मागे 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 गेले आणि माझा बारीकसा पाय अडकला त्या गॅपमध्ये आणि माझा तोल गेला एक सेकंद. तर पहिल्या रांगेत बसलेली एक बाई इतक्या जोरात आई गं असं म्हणाली <laughs> की म्हणजे कितीही आपण ठरवलं तरी त्या क्षणी पटकन माझं तिच्याकडे लक्ष गेलं जे नको होतं जायला. पण तिची ती काळजी त्या क्षणी इतकी जेन्युइन होती बिचारीची. नंतर ती मला आतमध्ये येऊन म्हणाली, मीच म्हणाले हा सॉरी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट झालं का वगैरे. म्हटलं हो नाही, तुमची काळजी बरोबर होती. पण माझ्या बाबतीत असे किस्से होतात. हॅमलेटमध्ये मी एकदा त्या 4 पायऱ्यांवरनं असे दंडन दंडन <laughs> पडून खाली आले होते <laughs> आणि मी उठून, बरं किती तो एक 2 सेकंदाचा असेल की मी त्या खूप पायऱ्या होत्या ना हॅमलेटमध्ये, दो असा 3 मजली सेट होता, त्याच्यावरनं उतरताना मी पडले आणि मी पटकन उठले आणि माझं पुढचं वाक्य मी सुरू केलं, माझेच वाक्य सुरू होती. पण मी जेव्हा शेजारी बघितलं तेव्हा तुषार दळवी आणि विंगेच्या इथून सुमित राघवन आणि सुनील तावडे असे तिघंजणं खूप घाबरून माझ्याकडे बघत होते की आता जर हिला उचलून आत येण्याची वेळ आली तर तो एक तर तो झगा एवढा मोठा आणि त्याच्यात ही एवढं उचलून आपण कसं नेणार हिला, हे सगळं त्यांच्या चेहऱ्यावर मला दिसत होतं आणि मला इतकं हसायला यायला लागलं. आणि मी तो सीन केला, मी आत गेले आणि मला विंगेत गेल्यावर गळागळा रडायला यायला लागलं की आपण स्टेजवर पडलो.
तर असं एक in a span of 2 minutes सगळ्या भावना झाल्या माझ्या. असं काहीतरी होतं. पण प्रयोग होतात, तालमीत जास्त मजा येते आणि तालमीत आपण खूप जास्त मजा करतो.
जास्त मजा येते.
तालमी संपल्या की त्याचं मला नेहमीच वाईट वाटतं की अरे चा, आता तालमी संपल्या, आता प्रयोग. पण I am hoping की टीम सगळी छान आहे, त्याच्यामुळे प्रयोग चांगले होतील.
नक्कीच, नक्कीच. आणि मला खात्री आहे की हे नाटक प्रेक्षकांना खूप आवडेल, कारण का इतका छान वेगळा विषय आहे. आणि मगाशी जसं क्षितिज सरांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत, बरीच सरप्राईजेस आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं हे जास्तीत जास्त लोकांना आवडणार आणि स्पेशली लहान मुलांसाठी आहे.
ती मात्र आहे, म्हणजे ती खरंच आहेत.
हां.
म्हणजे ह्यात कुठेही अतिशयोक्ती नाही किंवा आमच्या नाटकाला या असं म्हणण्यासाठी बाबा काही आमिष दाखवतोय वगैरे असं खरंच नाहीये.
हां.
खरंच यात अशा काही काही गंमतशीर गोष्टी आहेत की ज्या आपण रुटीनली नाटकात नाही बघत, त्यामुळे ती गंमत आहे त्यातली आणि ते बघायला खरंच या. <laughs>
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्या वेगवेगळ्या कलाकृतींसाठी आणि तुमच्या सगळ्या वेगवेगळ्या भूमिकांसाठी wish you all the very best.
Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.